राज्यात नावलौकिक असलेल्या दहिवडीच्या स्वराज अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी कोरेगाव चिमणगाव येथील विवेकानंद अकॅडमी ऑफ ह्युमन एक्सलन्सचे सर्वेसर्वा सुरेंद्र काटकर, शकुंतला काटकर, सुचिता पोळ पाटील, आदिती काटकर आले होते. दरम्यान त्यांचा अकॅडमीचे संस्थापक सर्वेसर्वा सुनील काटकर, अनिल काटकर यांनी सन्मान केला. दरम्यान सुरेंद्र काटकर यांनी अकॅडमीतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले की विद्यार्थ्यांना सक्षम बनवण्यासाठी अकॅडमीमध्ये आल्याबद्दल प्रथमतः सर्वांचे अभिनंदन. चिकाटी असेल तर अशक्य काहीच नाही. आई वडिलांच्या कष्टाची जाणीव असल्यास यश निश्चित आहे. प्रति मिनिट अकॅडमीतील प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रेरणा देणाऱ्या सुनील काटकर व अनिल काटकर या बंधूंच्या कार्याला सलाम. सी आर पी एफ व बी एस एफमध्ये त्यांनी प्रत्यक्ष कामगिरी केल्याने विद्यार्थ्यांना त्यांच्या अनुभवाचा प्रत्यक्ष फायदा होणार असल्याने यश मिळण्यास अडचण राहणार नाही, असेही त्यांनी सांगितले.
काटकर बंधुद्वय, आमच्या संस्थेच्या अध्यक्षा आणि ट्रस्टी आणि विद्यार्थी बंधूंनो, भगिनी काही दिसत नाही. अगदी अचानक काटकर सरांची दोन्ही काटकर सरांची दोन मुलं आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकतात आणि ते पण आपल्यासारखीच स्पोर्ट्समध्ये फार पुढं आहे. बुद्धिमत्तेचे बरेचसे प्रकार असतात. काही मुलांच्याकडे तर्काची बुद्धी असते, कुणाला संगीत कळतं, कुणाला चित्र कळतं, कुणाला शिल्प कळतं म्हणजे थ्री डी कळतं. तसंच शारीरिक विकास कसा करायला पाहिजे, म्हणजे ज्यांना स्पोर्ट्स कळतं ती सुद्धा एक प्रकारची बुद्धिमत्ता आहे. म्हणजे आपण दहावी आणि बारावी नंतर म्हणजे देशकार्यात आपलं पोट भरणं हा एक उद्देश आहे आणि चांगली सेवा आहे. स्टाफ सिलेक्शन बोर्ड असेल, पोलीस प्रशिक्षण असेल किंवा आर्मी स्टाफमध्ये आर्मीमध्ये जायचं असेल तर आपल्याला शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवणं आणि देशासाठी आणि आपलं वैयक्तिक पण आपलं जगण्यासाठीचं एक माध्यम म्हणून आज आपण या इन्स्टिट्यूटमध्ये आला आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो. तुम्हा प्रत्येकाला सुयश चिंतितो आणि ते मिळेल एक चांगल्या वातावरणामध्ये, शुद्ध हवेमध्ये, सगळ्या सोयीसुविधा आम्ही येता येता मीच बघितली, तुमची अभ्यासिका बघितली, तुमचा क्लासरूम बघितला. तुम्ही जर असं जुनून म्हणजे आता आपल्याला हे करायचंच आहे असं म्हणून जर तुम्ही केलं तर तुमच्यापैकी प्रत्येकाला ते जमणारच आहे आणि तुम्हा सगळ्याला यश मिळेल अशी मला खात्री वाटते. आपल्याला मिळालेलं काम आहे ते आपण चिकाटीनं, काय आहे आपली घरची परिस्थिती, आपल्या आईवडिलांची परिस्थिती आणि भविष्यातलं आपलं ध्येय, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण समोर ठेवल्या तर मग आपल्याला प्रेरणा मिळते आणि आपलं जे काम आहे ते आपण चांगल्या प्रकारे करू शकतो.
आमचं इन्स्टिट्यूट हे C B S E school आहे. आपण नर्सरीपासून बारावीपर्यंतची शाळा आहे आपली. त्यामध्ये नर्सरी ते दहावीपर्यंत सी बी एस सीचा अभ्यासक्रम आहे आणि अकरावी बारावी सायन्स एच एस सी बोर्डाचा आहे. आणि आमचं इन्स्टिट्यूट पण आता जसं आपण एखाद्या शेतामध्ये एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये शिकता, तसं आमचं इन्स्टिट्यूट पण असंच जरंडेश्वर कारखान्याच्या रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला आहे आणि मुलं एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये. आमच्या स्कूलमध्ये सगळ्या सुविधा आहेत. आमच्याकडे वेगवेगळे सोळा क्लब आहेत, म्हणजे हॉबी क्लब, ज्याच्यामध्ये मुलांचे छंदाच्या आवडीनुसार कुणाला गणित आवडतं त्याच्यासाठी मॅथ्स क्लब, ज्याला चित्र काढायला आवडतं त्याला आर्ट क्लब, ज्याला नाचायला आवडतं त्याच्यासाठी डान्स क्लब, ज्याला भाषा आवडतात त्याच्यासाठीचा क्लब, ज्याला पर्यटन आवडतं त्याला पर्यटनाचा क्लब, ज्याला फोटोग्राफी आवडते त्याला फोटोग्राफीचा क्लब, ज्याला आध्यात्मिक गोष्टींची आवड आहे त्याला व्हॅल्यू एज्युकेशनचा क्लब. आणि त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारचे खेळ, फुटबॉल असेल, बास्केटबॉल असेल, त्याच्यानंतर बॅडमिंटन असेल. आम्ही काय करतोय आता, शिक्षणाचं असं झाले, पूर्वी काय करायचे, दहावीपर्यंत नुसतंच पोरगा शिकत गेला पाहिजे, अकरावी बारावीला फक्त त्याला सायन्सला, आर्टला, कॉमर्सला जायचं का एवढंच कळलं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याचं करिअर सुरू व्हायचं. आम्ही आमच्या स्कूलमध्ये फार लहान वयापासूनच त्याला त्याच्यातले स्किल्स, त्याच्यातली वैशिष्ट्य समजून घेण्यासाठी मदत करतो. आमच्या स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनासाठी प्रत्येक मुलाला कंपल्सरी आहे, त्यांना त्याचा प्रोजेक्ट बनवायचा. आमचा गणित दिवस असेल तर प्रत्येक मुलाला कंपल्सरी आहे, त्यांना गणिताचा प्रोजेक्ट आणायचा. म्हणजे आमची अशी धारणा आहे की प्रत्येक व्यक्ती युनिक आहे आणि त्याला जर संधी मिळाली तर तो त्या संधीचा उपयोग करून त्याच्यातला जो एक गुण आहे जो त्याला प्रगट करता येईल अशा गुणासाठी आम्ही त्याला सपोर्टिंग सगळी सिस्टीम अवेलेबल करून दिलेली आहे. म्हणजे स्कूलमध्ये खूप सारे फंक्शन्स होतात आमच्याकडं, ॲक्टिव्हिटीज खूप असतात. आता तुम्हाला कसं इथं आवडत असेल, तुम्हाला मूळचा पिंड तुमचा कसा स्कूल लेवलला असताना खेळ आवडायला, शारीरिक शिक्षणाशी रिलेटेड गोष्टी आवडणारी तुम्ही मुलं, तर आम्ही कसं केलंय स्कूलमध्ये फक्त अभ्यासच नाही तर त्या मुलांना जी कुठली त्याची आवड आहे, सगळेच मुलं काही इंजिनियर बनतील, डॉक्टर बनतील किंवा I I टीला जातील किंवा लॉमध्ये जातील असं नाही. त्याच्या प्रत्येकाच्या आवडीनुसार, त्याच्या कलानुसार तिथं व्यवस्था असायला पाहिजे, अशा आम्ही व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. जशी की आता तुम्ही कसं आहे, तुम्ही आता वाटतं तुम्हाला लवकर सेट व्हायचं आहे, आईवडिलांच्या वरचा काय आपला बो आपलं आता वजन त्यांच्यावर पडायला नको आणि त्यांची काळजी घेण्याला तुम्ही सक्षम व्हायला पाहिजे, म्हणून तुम्ही वयाच्या लवकरच. मग तसं जर पाहिलं तर नोकरी करायचं तर हे काटकर बंधुत्व पण C S R C R आपण सी आर पी एफ आणि बी एस एफमध्ये त्यांनी दोघांनी काम केलेलं आहे. त्यामुळे ॲक्च्युली त्या फील्डमध्ये काम करणाऱ्या मान ज्यांनी काम केलं त्यांचंच प्रत्यक्ष तुम्हाला मार्गदर्शन मिळतं आहे. त्यामुळं तुमचं यश मिळण्यासाठी उगीचच कुणाचं तरी म्हणजे दुसरीकडून शिकून आलेला मनुष्य नाही, ज्यांना ती सगळी कार्यपद्धती माहीत आहे, परीक्षा माहीत आहे, शारीरिक परीक्षा शिक्षण माहीत आहे. तसंच माझा पण थोडा अकॅडमिक इंटरेस्ट आहे. मी डॉक्टरेट केलं आहे, मी सिव्हिलमध्ये, माझं अकॅडमिक करिअर पण चांगलं आहे. मला चौथीला स्कॉलरशिप, सातवीला स्कॉलरशिप, दहावीला नॅशनल मेरिट स्कॉलरशिप, त्यानंतर इंजिनिअरिंगला पण मला स्कॉलरशिप, नंतर गेट स्कोअर थ्रू माझं एम ई झालं आहे. एम ईला मी विद्यापीठात पहिला आहे, त्यामुळे त्याला पण मला स्टायपेंड होता. आणि नंतर मग मी नोकरीत असताना डॉक्टरेट केलं गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमधनंच. तर शिक्षक म्हणून नोकरी केली नसली तर माझं अकॅडमिक करिअर फार चांगलं आहे. त्यामुळे एखादं स्कूल रन करताना जी गरज आहे की ज्याला स्वतःला शिक्षणातलं बरंचसं कळतं, अशा माणसानं जर स्कूल सुरू केलं तर तो मुलांच्या प्रत्येक गरजावर लक्ष देऊ शकतो किंवा त्या मुलांना शिक्षणातला <clears throat> आमच्याकडे आलेला प्रत्येक मुलगा कमीत कमी एक वीस टक्क्याने इम्प्रूव्ह होतो. म्हणजे त्याचं जे आधीचं करिअर आहे, कदाचित काटकर सरांचा पण तो अनुभव असेल. आणि मुलांना खेळायसाठीची पण सगळ्या सुविधा, अभ्यासासाठी आमच्याकडे एकदम आधुनिक स्टेम लॅब आहे, सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग, मॅथमॅटिक्सची लॅब आहे. आमच्याकडे रोबोटिक्स आहे, बेसिक इलेक्ट्रॉनिक्स आहे, सेन्सर आहे, ऑर्डिनो आहे, ड्रोन प्रोग्रॅमिंग आहे. तसंच आमच्याकडं मॅथ्सचं सेंटर आम्ही सुरू करतोय.
महाराष्ट्र आधार या भारताचा, छत्रपती शिवाजी महाराजांना भगवा झेंडा राजमुद्रा, युद्धकलेचे शिक्षण देणारे शहाजी महाराज, मासा जिजाऊ, ज्या राजाच्या कार्यकर्तृत्वाला, न्यायनीतीला, पराक्रमाला जगाच्या पाठीवर तोड नाही असे छत्रपती शिवाजी महाराज, उभ्या आयुष्यात एकही लढाई न हरण्याचा इतिहास असणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, आईसाहेब अहिल्यादेवी होळकर, नरवीर राजे उमाजी नाईक, विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, तसेच तुमच्या आमच्यासाठी जीवनभर खस्ता खाल्लेल्या, वेळप्रसंगी जीवाचं बलिदान दिलेल्या सर्वच महामानवांना आणि महामातांना सर्वप्रथम अभिवादन करतो. विचार पीठावर उपस्थित Vivekanand academy of human excellence Koregaon Satara यांचे संस्थापक संस्थापिका शकुंतला रघुनाथ काटकर मॅडमजी, सर या संस्थेचे सर्वेसर्वा Surendra Katkarji sir, secretary Suchita Pawan Patilji madam, trustee Aditi sorry Suchita Pawan Patilji madam, trustee Aditi Katkarji madam, या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. आणि आपण समोर बसलेले शिवरायांचे मावळे, आज आपल्या निलेशदादाच्या लग्नाच्या निमित्तानं सरांची माझी गाठभेट झाली. सर, मी युवराजला भेटायला त्या ठिकाणी एकदा रात्री अकरा वाजता आलो होतो, मात्र जवळजवळ मला पंधरा ते वीस मिनिटं गेटवर थांबावं लागलं होतं. अगदी त्या मी मिलिटरीचा जो कॅम्प आम्ही राहत होतो कॅम्पमध्ये, त्या कॅम्पमध्ये सुद्धा आम्हाला पंधरा वीस मिनिटं बाहेर उभं राहावं लागायचं. म्हणजे तुमच्या कॅम्पची तुम्ही खूप चांगली चाक चोबंद अशी व्यवस्था केली आहे. आतला माणूस बाहेर जाणं शक्य नाही, बाहेर जाता येणं शक्य नाही, खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर अकरा वाजता सुद्धा आम्हाला सम्राट सर ना, संग्राम संग्राम सरांनी अख्खी आपली संस्था फिरून स्वतः दाखवली सर. आणि आपली जी संस्था आहे Vivekananda academy of human excellence, हे खूप मोठं आभाळ आहे त्या. आणि ते नुसतं आभाळ नाही, त्या आभाळात सरांनी सांगितल्याप्रमाणे ते खरं आहे, तिथं तुम्हाला पाहिजे ते पंख त्या ठिकाणी मिळत आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी गगन भरारी घेऊ शकता. अशी जे अतिशय सुंदर स्वच्छ, मी त्या ठिकाणी विशेष बघितलं, त्या ठिकाणी मंदिरावर विशेष तुम्ही लक्ष दिलंय सर. कुठल्याही संस्थेत इतकं मोठं इतकं चांगलं मंदिर मी आज तक बघितलं नाही. तुम्ही ते खूप चांगलं केलंय. सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक विषयाची त्या ठिकाणी लॅब आहे. आणि संग्राम सरासारखा एक तगडा उमदा जवान एक माणूस तुमच्या ठिकाणी काम करतोय, ती खूप चांगली गोष्ट आहे. असेही माणसं सहजासहजी मिळत नाहीत. आधी अगोदर माझ्याबरोबर सुद्धा आमचा स्टाफ तसाच आहे, वेळकाळ आम्ही कधी बघत नाही. आधी संग्राम सर त्याच पद्धतीचे आहेत. आता तो सरांच्या विषयी मी फार परिचित नाही, मात्र संस्था बघूनच कळतं की सरांचं त्या ठिकाणी जवळजवळ दोन तीन मजली इमारत आहे, खूप मोठी संस्था आहे. मी सरांना म्हटलं की सर संस्थेविषयी खूप सारं सांगा. सर सरांचं हातभर असतं, सरांनी बोटभरच सांगितलं. आपण जर संस्थेत गेलो तर कळलं की संस्था खूप मोठी आहे. आपल्या आसपासचे पाचवी ते दहावी ना सर, निवासी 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 तिसरी पासून बारावी त्या ठिकाणी सोय आहे. अतिशय तगडी व्यवस्था आहे. आपला भाऊ, आपली बहीण, आपला मामाची मुलगी, मामाचा मुलगा खबर करतो, लय भारी सिस्टम आहे. आणि त्या ठिकाणी कमीत कमी एक आपल्या ज्याला वाटतंय की आपले तिसरी ते बारावी आपला विद्यार्थी एक चांगल्या संस्थेत टाकायच्या, घरात चर्चा चालली असेल, पाहुण्याच्या घरात चर्चा असेल, तर शंभर टक्के आपल्या मुलगा हा सरांच्या संस्थेतच गेला पाहिजे. त्या ठिकाणी शंभर टक्के खूप चांगली व्यवस्था आहे. म्हणजे अगदी माझ्या गॅरंटी आपण त्या ठिकाणी त्यांना घेऊन आपण इथून जाऊ. ठीक आहे बाई. अरे सरांच्या संस्थेला प्रमोट करणार आहे का नाही? सर्वांच्या तर्फे ह्या वर्षीच्या नवीन वर्षाला एक एक ऍडमिशन आपण द्यायचंय. ठीक आहे बाई. आता आपल्या अकॅडमीची सर, आपल्या अकॅडमी दोन हजार अकराला आपण सुरू केली होती. आम्ही दोघं ड्युटीवर असतानाच. आता मला रिटायर येऊन हे पाचवं वर्ष सुरू आहे आणि सरांना हे दुसरं वर्ष सुरू आहे. मी रिटायर आलो पाच वर्षापूर्वी, त्या दिवशी आपल्या अकॅडमीची फक्त सत्तावीस मुलं होती सर, पाच मुली आणि बावीस मुलं. आज आपल्याविषयी अकराशे चाळीस मुलं शिक्षण घेत आहेत.
आणि जवळजवळ मुला मुलींचा कॅम्प सेपरेट आहे, पण ते तिकडे मुलीच्या कॅम्पला माझी मिसेस, माझी मुलगी असते, इकडे भाऊ, आई, भावाची मिसेस, असं विभागणी केलेली आहे. त्यामुळं जे मुला मुलीचे प्रॉब्लेम ते आपल्याकडे प्रॉब्लेम येत नाहीत. बाकी आता तुम्ही कॅम्प बघतायच आहे, खूप चांगली व्यवस्था आहे. आणि समोर बसलेले हे गडी हे अकरा बारावीचे आणि जे सिनियर यावर्षी भरती देणार आहेत ते आतमध्ये आता क्लासमध्ये बसलेले आहेत. आणि आपण या ठिकाणी त्यांना अभ्यास करण्यासाठी महत्त्वाचे चार विषय शिकवले जात आहेत, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि जी के, एवढे चारच विषय महत्त्वाचे आहेत. आणि चार विषयाची आपण खूप तगडी व्यवस्था करून ठेवलेली आहे. आता जस्टच पुणे आरोचा आर्मीचा निकाल लागला सर, त्यामध्ये आपले छत्तीस पैकी किती, चौतीस, छत्तीस पैकी चौतीस मुलं भरती झाली सर. आणि सर्वांचे सत्कार आपण या ठिकाणी घेतलेत. आपण सर जसं स्पर्धेच्या तुम्ही म्हणला त्यामध्ये ग्रॅम ग्लॅमर लोकांना आवडतं, तसं फक्त बॅनरबाजी करतात, आम्ही एवढे भरती केले, मात्र त्या चौतीस लोकां मुलांचे या ठिकाणी सत्कार झालेत या स्टेजवर. आणि सर्व जवळजवळ सर्व मुलांच्या मी घरी आईवडिलांना भेटून आलोय. आणि तिथं भेटत असताना मी हे बघितलं की त्या लेकरांना खरंच तुम्ही म्हणल्याप्रमाणे नोकरीची खूप जास्त गरज आहे, पण आर्मी, पोलीस आणि स्टाफ सिलेक्शन ज्यामध्ये आम्ही ड्युटी केली, हे पैशाबरोबर देशसेवेचं एक चांगलं माध्यम आहे. आणि त्याबरोबरच तसं देशसेवा करत असताना शेतकरी देशसेवा करत असतो, सर्व देशसेवा इमानदारीने करत असतात. अशाच पद्धतीने आपले सर तुम्हाला आपले सुरेंद्र काटकर सर, अभी हम भी काटकर है और सर भी काटकर है, काटकरों की बात तो कुछ और ही होती है. आपल्या संस्थेमध्ये आलो तो सर, आता एवढंच सांगतो, खूप काय मला शिकायला मिळालं तिथून. हे पेवर ब्लॉक, ही स्वच्छता आम्ही तिथली बघितली, ते आम्ही इम्प्लिमेंट केले. आणि तुम्ही बांधले त्या मंदिराकडून प्रेरणा घेत आम्ही बी इथं खूप एक छानसं मंदिर बनवतोय, त्याचे काम लवकरच सुरू होईल. त्या मंदिराच्या पूजेला मात्र पहिल्या वेळेस आम्ही तुम्हाला बोलवू, त्यावेळेस पुन्हा तुम्हाला इकडे यायचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.